आपल्या चॅनलला जोडल्या गेलेल्या सर्व दर्शकांचे मी ॲस्ट्रोपंडित श्रीपाद नाईक मनपूर्वक स्वागत करतो. आज आपण धनु राशीचे डिसेंबर 2025चे राशी भविष्य समजून घेणार आहोत. तत्पूर्वी धनु राशीचा वार्षिक राशी भविष्याच्या मालिकेत जाऊन आपण संपूर्ण वर्षाचं राशी भविष्य 2026चं बघितलं नसेल तर कृपया तो व्हिडिओ अवश्य बघा. त्याची लिंकसुद्धा आम्ही डिस्क्रिप्शनमध्ये टाकतो. म्हणजे 2026 या वर्षी करावयाचे सर्व प्लॅनिंग, आपल्याला कोणत्या गोष्टींमध्ये विशेष काळजी घ्यायची आहे याबद्दलचं महत्त्वाच्या अपडेट्स आपल्याला त्या व्हिडिओमध्ये मिळतील. आता सुरू करूया धनु राशी डिसेंबर 2025. या महिन्यामध्ये अनेक ग्रहांचं राशी परिवर्तन आपल्याला पाहायला मिळतंय. 4 डिसेंबरला गुरुदेवांचं राशी परिवर्तन आपल्या अष्टम स्थानातून आपल्या सप्तम स्थानात मिथुन राशीमध्ये पाहायला मिळेल. 6 डिसेंबरला बुधदेवांचं राशी परिवर्तन लाभस्थानामधून आपल्या व्ययस्थानामध्ये पाहायला मिळेल. 7 डिसेंबरला मंगळ ग्रहाचं राशी परिवर्तन आपल्या व्ययस्थानामधून आपल्या प्रथम स्थानामध्ये धनु राशीमध्ये पाहायला मिळेल. 16 डिसेंबरला सूर्यग्रहाचं राशी परिवर्तन सुद्धा धनु राशीमध्ये पाहायला मिळेल आणि 20 डिसेंबरला शुक्र ग्रहाचं राशी परिवर्तन सुद्धा धनु राशीमध्ये आपल्या प्रथम स्थानामध्ये पाहायला मिळेल. आता आपल्या धनु राशीमध्ये 3 ग्रहांचं राशी परिवर्तन होत आहे. कुठेतरी महिन्याचा दुसरा पंधरवाडा हा धनु राशीसाठी विशेष फायदेशीर साबित होणार आहे. या गोष्टीची आपण विशेष दक्षता घ्यावी. आता सुरू करूया धनु राशीचं डिसेंबर 2025चं राशी भविष्य. प्रथम स्थान, प्रथम स्थानाचा स्वामी गुरुदेव आपल्या सप्तम स्थानामध्ये विराजमान होऊन येणार आहे 5 डिसेंबरला. तर गुरुदेवांचं राशी परिवर्तन आपल्या सप्तम स्थानामध्ये जेव्हा होईल तेव्हा आपल्याला विशेष लाभ मिळणार आहे. म्हणजे महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यापासून आपल्या व्यक्तिमत्वामध्ये एक वेगळ्या प्रकारचा निखार आपल्याला पाहायला मिळणार आहे. द्वितीय स्थान धनस्थान, धनस्थानाचे स्वामी शनिदेव आपल्या चतुर्थ स्थानामध्ये विराजमान आहे. त्यामुळे या महिन्यामध्ये वास्तू, वाहन आणि जमिनीसाठी अत्यंत शुभयोग आपल्यासाठी चालून येत आहेत. आपल्या स्वकर्तृत्वावरती एखादी नवीन वास्तू घेण्याचे संकेत, एखादं नवीन वाहन घेण्याचे, एखाद्या जमीन घेण्यासाठी तुम्ही इच्छुक आहात किंवा एखादी आपल्याला गुंतवणुकीसाठी एखादं घर घ्यायचं आहे, म्हणजे आपलं पहिलं घर आहे आणि दुसरं घर आपल्याला गुंतवणुकीसाठी कुठेतरी घ्यायचं आहे, त्यासाठी लाभप्रद असा काळ धनुराशीसाठी महिन्याचा दुसरा पंधरवाडा आपल्यासाठी बनलेला आहे. तर या गोष्टींकडे आपण विशेष लक्ष द्यावं. त्यानंतर परिवारामध्ये आपल्याला कुठेतरी कलह या महिन्यामध्ये जाणवू शकतो, त्यासाठी महिन्याच्या पहिल्या पंधरवाड्यामध्ये आपण विशेष काळजी घ्यायची आहे. त्यानंतर तृतीय स्थान, तृतीय स्थानाचे स्वामीसुद्धा शनिदेव आहेत, आपल्या चतुर्थ स्थानामध्ये बसलेले आहेत आणि तृतीय स्थानामध्ये राहुदेव विराजमान आहे आणि राहूला हे तृतीय स्थान मानवतं. त्यामुळे तृतीय स्थानात राहुदेव विराजमान असल्यामुळे आपल्या भावंडांसोबत केलेलं एखाद्या फ्युचरचं प्लॅनिंग हे आपल्यासाठी विशेष लाभप्रददायक या महिन्यामध्ये ठरणार आहे. त्यांच्यासोबत झालेले संवाद हे आपल्यासाठी विशेष शुभफलदायक असतील. त्यानंतर प्रवासासाठी उत्तम अशा संधी आपल्याला मिळतील आणि त्या प्रवासांमधून काही शुभ गोष्टी आपल्याला घडतील. आपल्याला करिअरसाठी सुद्धा विशेष असे प्रवास या महिन्यामध्ये संभवत आहेत. त्यानंतर चतुर्थ स्थान, चतुर्थ स्थानामध्ये शनिदेव स्वतः विराजमान आहे आणि चतुर्थ स्थानाचे स्वामी गुरुदेव हे आपल्या सप्तम स्थानामध्ये विराजमान होत आहेत 4 डिसेंबरला. त्याच्यामुळे मी पहिलेच सांगितलं की वास्तुवाहन जमिनीसाठी अत्यंत शुभ काळ आहे आणि त्यातल्या त्यात महिन्याचा दुसरा पंधरवाडा हा विशेष शुभ फलदायक असेल. आपल्या आईच्या तब्येतीची काळजी आपल्याला ह्या महिन्यामध्ये कुठेतरी घ्यायची आहे आणि महिन्याच्या दुसऱ्या पंधरवाड्यामध्ये आपल्या आईचं मेडिकल चेकअप आपण करून घ्यावं असा सल्ला आपणास देण्यात येत आहे. त्यानंतर पंचम स्थान, पंचम स्थानामध्ये पंचम स्थानाचा स्वामी मंगळदेव आपल्या व्ययस्थानामध्ये विपरीत राजयोगामध्ये बसलेला आहे. त्याच्यामुळे शिक्षणासाठी अत्यंत अनुकूल काळ हा बनलेला आहे. विद्यार्थ्यांसाठी कुठेतरी कंटाळवाणं चालू होतं जीवन, म्हणजे विद्यार्थ्यांना असं वाटत होतं कुठेतरी कंटाळ येत होता अभ्यास करताना. 2-3 महिन्यांमध्ये ही परिस्थिती कुठेतरी पाहायला मिळाली होती, तर आता ती परिस्थिती सुधारताना दिसेल. विद्यार्थ्यांचं कॉन्सन्ट्रेशन या महिन्यामध्ये अत्यंत चांगल्या ठिकाणी लागणार आहे आणि त्याच्यातून सकारात्मक असे परिणाम विद्यार्थ्यांना मिळतील. आणि विपरीत राजयोगामध्ये मंगळदेव व्ययस्थानामध्ये विराजमान असल्यामुळे विद्यार्थ्यांना परदेश गमनासाठी सुद्धा उत्तम अशा संधी धनुराशीसाठी चालून येणार आहे. त्यासाठी संपूर्ण महिना हा आपल्यासाठी सर्वोत्तम असणार आहे. त्यामुळे आपण एखाद्या उच्च शिक्षणासाठी एखाद्या नवीन शहरामध्ये दूरच्या ठिकाणी जाऊन कुठेतरी अभ्यासासाठी आपण उच्च शिक्षणासाठी जात असाल तर हा अत्यंत शुभ असा काळ धनुराशीसाठी म्हणता येईल. संतती प्राप्तीसाठी विचार केला असता संतान प्राप्तीसाठी सुद्धा विशेष असा अनुकूल काळ धनुराशीसाठी दुसरा पंधरवाडा बनलेला आहे, त्याची आपण विशेष काळजी घ्यावी. त्यानंतर षष्ठ स्थान, षष्ठ स्थानाचा स्वामी शुक्रदेव आपल्या व्ययस्थानामध्ये विराजमान आहे 20 डिसेंबरपर्यंत. त्यानंतर प्रथम स्थानामध्ये विराजमान होणारे 20 डिसेंबरच्या नंतर. त्यामुळे 20 डिसेंबरच्या नंतर आपली एखादी कोर्ट कचेरीची केस असेल तर आपल्या बाजूने निर्णय होण्याचे संकेत या ठिकाणी धनुराशीला दुसऱ्या पंधरवाड्यामध्ये मिळत आहेत. कॉम्पिटिटिव्ह एक्झामची प्रिपरेशन करणाऱ्या सर्व जातकांसाठी धनुराशीला संपूर्ण महिना हा विशेष लाभप्रददायक असेल. त्यामुळे ह्या महिन्यामध्ये तुमचे कॉन्सन्ट्रेशन हे खूप चांगल्या थराला असणार आहे. त्यामुळे ह्या महिन्याचा सकारात्मक असे रिझल्ट आपल्याला मिळणार आहे. त्यामुळे ह्या महिन्यामध्ये जेवढी मॅक्सिमम आपल्याला स्टडी करता येईल तेवढा प्रयत्न आपण या महिन्यामध्ये करावा असा सल्ला आपणास देण्यात येत आहेत. कारण गुरुदेवसुद्धा आपल्या सप्तम स्थानामध्ये आहे, त्याच्यामुळे आपली रिकॉलिंग पॉवरसुद्धा खूप चांगली राहणार आहे. कारण गुरुदेवांची सप्तम दृष्टी आपल्या लग्न स्थानावरती पडते आहे. त्यामुळे प्रथम स्थानावरती पडणारी गुरुदेवांची दृष्टी ही महिन्याचा दुसरा पंधरवाडा धनुराशीसाठी विशेष शुभफलदायक असेल असं म्हणायला हरकत नाही. त्यानंतर प्रेमसंबंधांच्या बाबतीत विचार केला असता धनुराशीसाठी विशेष असा अनुकूल काळ या महिन्यामध्ये बनलेला आहे. कारण विपरीत राजयोगामध्ये मंगळदेव विराजमान आहे, त्यामुळे आपल्या पार्टनरसोबत सुरू असणारे मतभेद हे महिन्याच्या पहिल्या पंधरवाड्यामध्ये धनुराशीला दूर होताना दिसतील आणि महिन्याच्या दुसऱ्या पंधरवाड्यामध्ये आपला कुठेतरी आपल्या पार्टनरसोबत कुठेतरी एखाद्या प्रवासाला जाणं आणि एकमेकांसोबत टाइम स्पेंड करणं याचे विशेष असे योग धनुराशीसाठी या महिन्यामध्ये बनत आहेत. त्यानंतर विवाहितांच्या दृष्टीने विचार केला असता आपल्या विवाह स्थानाचा स्वामी बुधदेव हा आपल्या एकादश स्थानामध्ये विराजमान आहे आणि नंतर द्वादश स्थानामध्ये राशी परिवर्तन करून जाईल. त्यामुळे आपल्या पार्टनरच्या आरोग्याची काळजी घेणं हे आपल्यासाठी विशेष लाभदायक ठरेल. आपल्या पार्टनरला ह्या महिन्यामध्ये कुठेतरी आरोग्याच्या बाबतीत समस्या जाणवू शकतात, त्यामुळे त्याची आपण विशेष काळजी घ्यावी. विवाह इच्छुक मंडळींसाठी ह्या धनुराशीला डिसेंबर 2025मध्ये कुठेतरी लांबची स्थळे येण्याची या ठिकाणी शक्यता दिसते आहे. त्यामुळे लांबचं स्थळ जरी आपल्याला आलं तरी योग्य स्थळ जर असेल तर विवाहामध्ये पुढे जाण्यास हरकत नाही असा सल्ला आपणास देण्यात येतोय. त्यानंतर भाग्यस्थान, भाग्यस्थानाचे स्वामी सूर्यदेव महिन्याच्या दुसऱ्या पंधरवाड्यामध्ये आपल्या प्रथम स्थानामध्ये राशी परिवर्तन करून येत आहेत. त्याच्यामुळे त्रिकोण केंद्र राजयोग आपल्यासाठी बनवत आहेत. त्याच्यामुळे करिअरसाठी उत्तम अशा संधी आपल्याला महिन्याच्या दुसऱ्या पंधरवाड्यामध्ये येणार आहेत. त्यामुळे नोकरी आपल्याला ज्या लोकांना नोकरीसाठी जे लोक प्रयत्न करतायत त्या लोकांना नोकरी मिळण्याचे संकेत या महिन्यामध्ये बनलेले आहेत. फक्त जे लोक नोकरी करत आहेत त्यांनी त्या नोकरीमध्ये कुठेतरी आपल्याला ॲग्रेसिव्हनेस दाखवायचा नाही आहे, कुठेतरी आपल्या वाणीवरती कंट्रोल करण्याची गरज महिन्याच्या पहिल्या पंधरवाड्यामध्ये आपल्याला बनलेली आहे. काम कितीही छोटं असो, मन लावून केलं तर तेच तुमची ओळख बनतं आणि आपल्याला ह्या महिन्यामध्ये आपल्याला आपल्या कर्मस्थानावरती स्वतःची ओळख कशी बनवता येईल याकडे विशेष लक्ष आपल्याला द्यायचं आहे. त्यामुळे आपले कौशल्य वाढवण्याची आपल्याला गरज आहे. संधी आपल्या स्वतः मागे धावून येणार आहे, कारण धनुराशीसाठी आतापर्यंत जो काळ चालू होता तर शनिदेव वक्री अवस्थेत होते आणि आपल्याला शनीची ढय्या चालू आहे आणि शनिदेव आतापर्यंत 29 नोव्हेंबरपर्यंत वक्री अवस्थेमध्ये होते, आता मार्गी अवस्थेमध्ये आहे. त्यामुळे आपल्या कर्माची थेट फळे आपल्याला ते आता प्रदान करणार आहेत. त्यामुळे योग्य तितकी चांगली कर्मे करून शनीच्या ढय्येचा हा काळ आपल्याला कसा पुढे नेता येईल याकडे आपण विशेष लक्ष दिलं पाहिजे. महिन्याचा पहिला पंधरवाडा हा धनु राशीसाठी आपल्या कर्मस्थानामध्ये कुठेतरी आपल्याला स्ट्रगल देऊ शकतो, पण आपल्याला मेहनत बिलकुल थांबवायची नाही आहे, कारण जिथे मेहनत थांबते तिथून संघर्ष चालू होतो आणि जिथे संघर्ष जिंकतो तिथून करिअर आपलं चमकायला लागतं आणि आपल्याला करिअर चमकवायचं आहे, कारण पुढचं वर्ष हे धनु राशीसाठी विशेष सकारात्मक आहे. मी 2024च्या व्हिडिओमध्ये सुद्धा ते सांगितलेलं आहे, आपण तो व्हिडिओ अवश्य बघावा. त्यानंतर लाभस्थान, लाभस्थानामध्ये स्वतः बुधदेव विराजमान आहे, तर महिन्याचा पहिला आठवडा हा लाभासाठी अनेक अशा संधी आपल्याला येतील, त्यासाठी तो विशेष सकारात्मक असेल. त्यानंतर बुधदेव आपल्या व्ययस्थानामध्ये विराजमान होत आहेत, त्यामुळे 6 डिसेंबर नंतर कुठेतरी बुधदेव आपल्या व्ययस्थानात विराजमान होतील आणि व्ययस्थानाचे स्वामी मंगळदेव आपल्या प्रथम स्थानात विराजमान होतील. त्यामुळे फॉरेनमध्ये स्थायिक झालेली जी लोकं आहेत आणि फॉरेनमध्ये नवीन प्रॉपर्टी बनवायची असेल तर धनुराशीच्या जातकांसाठी फॉरेनमध्ये आपली प्रॉपर्टी बनवण्यासाठी अत्यंत सकारात्मक असा हा काळ आहे. परदेश गमनासाठी सुद्धा उत्तम अशा संधी धनुराशीला संपूर्ण महिनाभर या असणार आहेत, त्याचा आपण विशेष फायदा घ्यावा. आपल्याला व्हिसा रिलेटेड, PR related काही प्रॉब्लेम सुरू होते, ते प्रॉब्लेम धनुराशीचे या महिन्यामध्ये सॉल्व्ह होताना दिसतील.
Business point of view धनुराशीसाठी विचार केला असता एकदम सकारात्मक महिना हा धनुराशीसाठी म्हणता येणार आहे. कारण बिझनेसमध्ये आपण अत्यंत रिस्क घेऊन आतापर्यंत जो बिझनेस कुठेतरी मोठा केलेला आहे तो बिझनेस आपल्याला शिखरावरती जाण्याचे योग्य असे संकेत धनुराशीला या महिन्यामध्ये बनलेले आहे. त्यामुळे नवीन नवीन कल्पना बिझनेसवाल्यांनी अंमलात आणा, या महिन्यासाठी त्यांना तोच सल्ला देण्यात येतोय. कारण नवीन नवीन कल्पना अंमलात आणून ग्राहकाला कसा अट्रॅक्ट करता येईल, कारण ग्राहक तुमच्या ब्रँडचा राजा आहे आणि त्याचं समाधानच तुमचा हा नफा आहे. त्यामुळे ग्राहकाचं समाधान कसं होईल हे आधी आपल्याला बघायचं आहे. पैसा कमवण्याच्या आधी पैसा ॲटोमॅटिक तुमचा तिथे कमवला जाणार आहे. आणि बिझनेस पॉईंट ऑफ व्ह्यू जी जातक धनुराशीची विचार करतायत त्यांच्यासाठी सुद्धा हा महिना विशेष अनुकूल आहे. मोठा बिझनेस सुरू करण्यासाठी आपल्याला धैर्य पाहिजे आणि धैर्य आणि ध्येय आपलं ह्या महिन्यामध्ये अतिशय उत्तम राहणार आहे. आपल्याला कुठेतरी पेशन्स ठेवून आपल्याला आपले योग्य ती संधी गाठायची आहे आणि हा महिना नवीन बिझनेससाठी, नवीन बिझनेस सुरू करण्यासाठी अनुकूल असा म्हणता येणार आहे. एक उत्तम योजना तुम्ही बनवून नवीन बिझनेस टाकण्याचा सल्ला आपणास या महिन्यामध्ये देण्यात येत आहे. त्यामुळे धनुराशीसाठी विचार केला गेलेला असता एकदम सकारात्मक असा हा महिना म्हणता येईल. आतापर्यंत मागचे 2-3 महिने धनुराशीसाठी कुठेतरी आव्हानात्मक होते हे तुम्हाला जाणवलं असेल, तुम्ही कमेंट अवश्य करा. पण त्यापेक्षा अत्यंत सकारात्मक असा हा महिना धनुराशीसाठी डिसेंबर 2025चा म्हणता येईल. वास्तू वाहन जमिनीसाठी सुद्धा सकारात्मक आहे. मी तुम्हाला सांगितलं, घरात सकारात्मक अशी ऊर्जा आपल्या ह्या महिन्यामध्ये मेंटेन असणार आहे आपल्या घरामध्ये, त्याचा आपण विशेष असा फायदा घ्यायचा आहे. फक्त या महिन्यामध्ये आपल्या घरामध्ये कोणत्याही प्रकारचे कलह होणार नाही याची विशेष काळजी धनुराशीने घ्यायची आहे. मी तुम्हाला पहिलेच सांगितलं, कारण घर म्हणजे फक्त भिंती नाहीत तर सुख, शांती आणि प्रेमाचं ते केंद्र आहे आणि त्या केंद्रामध्ये कोणत्याही प्रकारचे कलह होणार नाही याची विशेष काळजी धनुराशीच्या जातकांनी घ्यायची आहे आणि आपल्या वाणीवरती कुठेतरी कंट्रोल ठेवायचा आहे असा सल्ला त्यांना या महिन्यासाठी देण्यात येतोय. धनुराशीसाठी उपायांच्या दृष्टीने विचार केला गेला असता आपल्याला डेली विष्णू सहस्रनामाचा पाठ करण्याचा सल्ला दिला जातोय. गुरुदेवांचं तुम्ही जेवढं कराल या महिन्यामध्ये त्यासाठी तुम्हाला विशेष ते शुभ फलदायक असणार आहे. आपल्याला शुभ तारखांची गोष्ट केली असता धनुराशीसाठी 20, 21, 24, 25 डिसेंबर हे दिवस शुभ असतील आणि अशुभ दिवस आपल्यासाठी 9, 10 आणि 12 डिसेंबर असतील. त्यामुळे आपली कामे करताना विशेष अशी जी कामे आहेत ती आपण आपल्या शुभ दिवसांमध्ये कशी पूर्ण करता येईल त्या दृष्टीने आपण त्याचे प्लॅनिंग करावे. आपल्यासाठी शुभ रंग आहे पिवळा. आणि विवाह इच्छुक जातकांना जे अरेंज मॅरेजसाठी कुठेतरी प्रयत्न करतायत त्यांच्यासाठी त्यांच्या राशीच्या अनुकूल अशा राशी कोणत्या याचा व्हिडिओ एक गाईडलाईन म्हणून मी बनवलेला आहे. त्या व्हिडिओची लिंकसुद्धा मी डिस्क्रिप्शनमध्ये टाकतोय, त्याचा आपण विशेष लाभ घ्यावा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. मकर राशी डिसेंबर 2025. Thank you so much.